राज्यातील महापालिका निवडणुका पार पडल्या आणि कोणत्या महापालिकेत महापौर पदाच्या खुर्चीवर कुणाची वर्णी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. म्हणूनच निवडून आलेल्या प्रत्येक नगरसेवकांना महापौर पदाची स्वप्न पडू लागली आहेत. त्यातच काल आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर महापौर पदाचं चित्र आणखीनच स्पष्ट झालं. त्यातच छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर तिथे खुल्या प्रवर्गातील महापौर होणार हे दिसून आलं आणि आरक्षण जाहीर होताच इथले कित्येक नगरसेवक महापौर पदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार झाले. तेव्हा छत्रपती संभाजीनगरचे महापौर बनू पाहणारे हे नगरसेवक कोण आहेत? छत्रपती संभाजीनगरच्या तेविसाव्या महापौर पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडेल हेच समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर छत्रपती संभाजीनगरचं महापौर पद सर्वसाधारण प्रवर्गाला मिळणार असल्याचं जाहीर झालं आणि शहराचा प्रथम नागरिक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महापौर पदासाठी जोरदार रस्सीखेच सुरू झाली आणि कुणाच्या गळ्यात महापौर पदाची माळ पडणार हा प्रश्न उपस्थित झाला. खरं तर छत्रपती संभाजीनगरात भाजपाचे तब्बल अठ्ठावन्न नगरसेवक निवडून आलेत, त्यामुळे अर्थातच इथलं महापौर पद भाजपाच्या वाट्याला येणार याबाबत कसलीच शंका नाही. मात्र यात जर आपण पक्षाचा विचार केला तर ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपामध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग झालं होतं. त्याचा परिणाम म्हणून बाहेरून आलेल्या काही उमेदवारांना नगरसेवक पदाची उमेदवारी मिळाली आणि त्यांची लॉटरी लागली. मात्र या सगळ्यात निष्ठावंतांवर अन्याय झाला असल्याची ओरड झाली आणि तिकीट वाटपावरून पक्षात मोठ्या प्रमाणात नाराजी आणि बंडखोरी होताना दिसली. म्हणूनच आता जेव्हा महापौर निवडीचा विचार सुरू झाला तेव्हा यात पक्षाने नवख्या नगरसेवकांना नाही तर अनुभवी चेहऱ्यांना संधी देण्याचं ठरवलं आणि त्या दृष्टीने पक्षात जोरदार लॉबिंग व्हायला सुरुवात झाली. यातच जर आपण महापौर पदासाठी इच्छुक असलेल्या आणि प्रभाग क्रमांक आठ मधून निवडून येणाऱ्या विजय अवताडे यांचा विचार केला तर ते पेशाने वकील आहेत. भाजपाच्या तिकिटावर नगरसेवक म्हणून निवडून येण्याची त्यांची तिसरी टर्म आहे. यापूर्वी ते काही काळ छत्रपती संभाजीनगरचे उपमहापौर देखील होते. तसंच माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचे निकटवर्तीय म्हणून ते ओळखले जातात. त्यामुळेच भाजपाच्या ज्येष्ठ नेत्यांकडून महापौर पदासाठी विजय अवताडे यांच्या नावाचा विचार होऊ शकतो. तसंच यात जर आपण Rajgourav Wankhede यांचा विचार केला तर ते एकदा मनसेमधून आणि दोन वेळा भाजपामधून नगरसेवक म्हणून निवडून आलेत. म्हणजेच नगरसेवक पदाची त्यांची ही तिसरी टर्म आहे. यंदा ते छत्रपती संभाजीनगरच्या प्रभाग क्रमांक दोन मधून निवडून आलेत. संघटनात्मक दृष्ट्या विचार केला तर ते भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष आहेत. तसंच ते देखील रावसाहेब दानवे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. म्हणूनच महापौर पदाच्या रेसमध्ये त्यांचं नाव चर्चेत आहे.
यातलं तिसरं नाव असलेल्या समीर राजूरकर यांचा जर आपण विचार केला तर प्रभाग क्रमांक सतरा मधून म्हणजेच समर्थनगर या प्रभागातून ते निवडून आलेत. सलग दोन टर्म नगरसेवक म्हणून निवडून आलेत. त्यांची पक्ष संघटनेवर आणि कार्यकर्त्यांवर मजबूत पकड आहे. लोकसभा विधानसभेसाठी भाजपाचं ग्राउंड तयार करणारं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. तसंच महापालिकेचा देखील त्यांचा चांगला अभ्यास आहे. त्यात राजकीय दृष्ट्या पंकजा मुंडे यांचे निकटवर्तीय म्हणून ते ओळखले जातात. म्हणूनच सध्याच्या घडीला महापौर पदासाठी त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. तसंच शिवाजी दांडगे यांच्याकडे देखील भाजपामधला एक अनुभवी चेहरा म्हणून पाहिलं जातं. प्रभाग क्रमांक दहा मधून ते निवडून आलेत. सध्या ते छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपाचे शहर जिल्हा सरचिटणीस म्हणून काम बघतायत. तसंच कित्येक शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमात देखील ते कार्यरत असतात. त्याचबरोबर ते अतुल सावे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. म्हणूनच त्यांचा एकंदरीत अनुभव बघता महापौर पदासाठी त्यांच्या नावाचा विचार होऊ शकतो. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरच्या महापौर पदासाठी सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे राजू वैद्य यांचं, कारण ते तब्बल पाच वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेत. दोन वेळा स्थायी समितीचे सभापती म्हणून निवडून आलेत. तसंच महापालिकेतील सभागृह नेता म्हणून कामकाज पाहण्याचा देखील त्यांना अनुभव आहे. म्हणजेच काय तर महापौर पदासाठी दावेदार मानले जाणाऱ्या सर्व नगरसेवकांमध्ये यांचा राजकीय अनुभव सर्वात जास्त आहे. त्यामुळेच त्यांचं नाव सर्वात अग्रक्रमावर घेतलं जात आहे. मात्र असं असलं तरी त्यांचा हा सगळा अनुभव शिवसेनेत असतानाचा आहे. शिवसेनेत असताना सभागृह नेता या पदावर असताना त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता. म्हणूनच त्यांचा राजकीय अनुभव जरी दांडगा असला तरी बाहेरून आयात केलेले नगरसेवक म्हणूनच त्यांच्याकडे बघितलं जातं. म्हणूनच त्यांच्या नेतृत्वाला कित्येकदा स्थानिक नेतृत्वाचा विरोध होऊ शकतो. म्हणूनच जरी आता त्यांचा अनुभव बघता महापौर पदासाठी त्यांच्या नावाचा विचार केला तर निष्ठावंतांची नाराजी ओढवू शकते. म्हणूनच त्यांच्या महापौर पदाची शक्यता जरा कमीच वाटतीये. त्यामुळे आता या सगळ्या इच्छुक आणि अनुभवी नगरसेवकांच्या यादीत महापौर पदाचा मान नेमका कुणाला मिळतोय की धक्कातंत्राचा वापर करून भाजपाकडून कोणत्या नव्या चेहऱ्याला संधी दिली जाते ते आगामी काळात कळेलच. पण तोपर्यंत छत्रपती संभाजीनगरच्या महापौर पदाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी BakharLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.